तर मग हे मोठं झाड जे सांगितलं होतं ते कशाचं होतं? गुंडगिरीचं, वाईट वृत्तीचं, कष्ट न करता खाण्याचं वृत्ती बळावण्याचं, चोरी करण्याचं. हे शाळेत जाणारा मुलगा असतो तुमच्यासारखाच, तो रोज शाळेत जातो, शाळेतून येतो, परंतु त्याला वाईट सवयी खूप जास्त होत्या. म्हणजे वाईट सवयीमध्ये कोणकोणत्या गोष्टी असतात ह्या तुम्हाला सगळ्या माहिती आहेत, त्या काही सांगत राहायचं काम नाही. मग त्या मुलाला खूप वाईट सवयी होत्या, त्याच्या वाईट सवयी सुधारायला काही मार्ग नव्हता. त्याचे वडील कंटाळले, त्याचे आईवडील म्हणजे त्याला एवढे कंटाळले की तो मुलगा वाईट सवयी सोडायला तयार नव्हता. मग तो एकच म्हणायचा, एखादी गोष्ट त्याला ताडली किंवा कोणी म्हटलं अरे असं करू नये, वाईट गोष्ट आहे ती, काय होत नाही, मी लहान आहे सध्या. त्याच्या डोक्यात कोणीतरी असं भिनवून दिलं होतं की लहान मुलं त्यांना काहीही करू द्या, खेळू द्या, बागडू द्या, ते मोठे झाल्याच्यानंतर त्यांच्या जसं जसं वय वाढते तसं तसं त्यांच्या वाईट सवयी कमी होतात. मग त्या मुलाने ते डोक्यातच ठेवलं. काय डोक्यात ठेवलं की आपल्या वाईट सवयी कधी जातील, आपण जसं मोठं होऊ तसं आपल्यातल्या वाईट सवयी निघून जातील. आता ही गोष्ट त्याच्या डोक्यातली काढायची कशी? मग त्याचे बाबा कंटाळले आणि एक महात्मा होते, त्या महात्माकडे त्या मुलाला घेऊन गेले आणि त्या महात्माला सांगितलं की महाराज, हा माझा मुलगा आहे, हा माझा मुलगा म्हणतो मी काही वाईट गोष्टी करत आहे असं तुम्हाला जर वाटत असेल तर मी सध्या लहान आहे, माझं वयच आहे ते वाईट गोष्टी करायचं, मी जेव्हा मोठा होईल तेव्हा मी त्या वाईट गोष्टी आपोआप माझ्यातून निघून जातील, जसा मी मोठा होईल तशा त्या वाईट सवयी निघून जातील. मग महात्मा जे होते त्यांना त्या गोष्टी लक्षात आल्या. त्यांनी त्या मुलाला सोबत घेतलं आणि चल म्हणत आपण जंगलामधून फेरफटका मारून येऊ. त्याचे वडील त्याच्यासोबतच होते. त्याला घेतलं आणि जंगलाच्या रस्त्यानं निघाले. गेल्याच्यानंतर महात्माजीच्या काय मनात आलं माहिती नाही पडलं. त्यांनी लगेच सांगितलं, अरे बाळा ते एक झाड आहे छोटंसं, ते उपटून आण बरं इकडे. आता हा हुड होता, पहिले गेला एका हातानं दचकन झाड उपटलं, हे घ्या, ठीक आहे ठीक आहे. परत त्याला सांगत सांगत बोलत बोलत पुढे गेले. पुढे गेल्याच्यानंतर अजून एक छोटंसं झाड होतं, पण मागच्या झाडापेक्षा थोडंसं मोठं. हे झाड उपटून घे बरं. ते गेला, पटकन उपटलं झाड.
पुढे गेले, <clears throat> परत एक झाड लागलं. झाडं खूप होते, परंतु मागच्या झाडापेक्षा थोडंसं अजून मोठं झाड उपटायला सांगितलं. तेव्हा मात्र त्यानं एका हातानं पकडलं, उपटलं गेलं नाही. परत दुसऱ्या हातानं फारच जोर लावावा लागला, तेव्हा ते झाड उपटलं. आणि त्याने फक्त महाराजाकडं पाहिलं असं, त्या महात्माजीकडं, आणि झाड टाकून दिलं. तो चिरडा. पहिलं झाड उपटलं, दुसरं झाड उपटलं, तिसरं झाड उपटलं. या झाडाचा उपयोग काय केला तुम्ही? उपटायला लावला आणि फेकून द्यायला लावलं. काय, कशासाठी, उद्देश काय आहे तुमचा? महात्माजी शांतच. परत पुढे पुढे चालत चालत गेले आणि मग असं मोठं झाड दिसलं. महात्माजी काय म्हणाले? उपट बरं ते झाड. तो मुलगा महात्माजीला काय म्हणाला? महात्माजी, आपण वेडे झाले का? एवढं मोठं झाड उपटते का मला? माझं बघा, मी किती मोठा आहे, झाड किती मोठं आहे, किती वर्षापासूनचं असेल ते झाड, त्याचे मुळं मजबूत झाले, त्याचं खोड मोठं झालं, मला उपटेल का ते? त्या मुलाच्या काय लक्षात आलं असेल रे आता? तुमच्या काय लक्षात आलं या गोष्टीवरून? काय लक्षात आलं? काय लक्षात आलं का या गोष्टीवरून तुम्हाला? मग त्या महात्माने त्या मुलाला सांगितलं, पहिलं झाड उपटलं ती वाईट छोटी सवय, दुसरं झाड मोठी वाईट सवय, तिसरं झाड त्याच्यापेक्षा वाईट सवयी, आणि हे मोठं झाड म्हणजे वाईट सवयीचा संपूर्ण वृक्ष. हा वृक्ष तुला उपटला का बाळा? नाही. म्हणून आपण काय करायला पाहिजे, आपली सवय, वाईट सवय छोटी असेल तेव्हापासूनच ती बदलायला पाहिजे. ह्या सवयी जर एकदा आपल्यामध्ये वाढत वाढत गेल्या तर मग हे मोठं झाड जे सांगितलं होतं ते कशाचं होतं? गुंडगिरीचं, वाईट वृत्तीचं, कष्ट न करता खाण्याचं, वृत्ती बळावण्याचं, चोरी करण्याचं. हे जे डाका टाकणारे, चोरी करणारे, दुसऱ्याच्या घरी चोरी करणारे लोक, डाका टाकणारे लोक, हे उगेच असे घडलेले आहेत का? त्यांच्या लहानपणापासून साठत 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 आलेल्या वाईट सवयी आणि त्याचा तो वाईट सवयीचा वृक्ष झाला. त्यामुळे तुम्हीसुद्धा तुमच्याकडे असणाऱ्या छोट्या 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 ज्या वाईट सवयी आहेत त्या वाईट सवयी त्याच वेळेस बदलायच्या, तर तो वाईट सवयीचा म्हणजे मोठा वृक्ष होईल का? होणार नाही. त्यामुळे महात्माजीच्या तो मुलगा एकदम पाय धरले त्याने <clears throat> आणि म्हणाला, महात्माजी, आजपासून मी वाईट सवयी सोडून देणार आणि एक चांगला गुणी मुलगा म्हणूनच वावरणार आणि माझ्या आईवडिलांचे सुद्धा सगळे शब्द मी खरे करून दाखवणार. प्रामाणिकपणे सांगायचं, आपल्याला असणाऱ्या वाईट सवयी कोणकोणत्या आहेत सांगा रे. खोटेपणा. तुम्हाला खोटेपणाची वाईट सवय आहे, बरोबर. अजून आयतेपणा, अभ्यास न करणे, त्याच्यानंतर आयतेपणा. हां, कोणत्या
जागच्या जागी वस्तू ठेवणे. जागच्या जागी वस्तू ठेवणे.
वस्तू जागच्या जागी ठेवणे, बरोबर. अजून आपली एक वाईट सवय सांगायची. असं आहे का कोणी वाईट सवय नाहीच म्हणून? प्रत्येकाला वाईट सवय आहे. आता मला सांगू नका, परंतु प्रत्येक मुलाने आपल्यातली एक वाईट सवय आज वहीमध्ये लिहायची. काय करायचं? वहीमध्ये लिहायची आणि ती सवय जोपर्यंत आपल्यामधून जात नाही तोपर्यंत ती तशीच ठेवायची. ज्या दिवशी असं वाटतं की ही सवय तुमची बदलली, त्या दिवशी ते वहीतलं वाक्य खोडून टाकायचं, वाईट सवय. चालेल?